Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की प्रीतमला सगळेजण विचारत असतात की प्रीतम, तू त्या दिवशी दारू प्यायला होता का? त्यावेळेस प्रीतम प्रियाच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो की मी खरंच सांगतोय, मी त्या दिवशी दारू प्यायलो नव्हतो. त्यानंतर आदित्य पुढे येतो आणि म्हणतो, त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि बोलतो, मला खरं सांग, नीट आठव आणि त्या दिवशी काय झालं होतं. त्यानंतर त्याला एकदमच आठवतं आणि तो म्हणतो की हां खरं दादा, त्या दिवशी ना अनुष्का आली होती माझ्या रूममध्ये, पेढे घेऊन आली होती आणि तिने दिलेला मी पेढा खाल्ला आणि त्यानंतरच माझी ती कंडिशन झाली. हे ऐकून सगळेजण शॉक झालेले असतात. प्रिया म्हणते काय? त्यावेळेस प्रीतम म्हणतो हो खरंच. आणि आदित्य लगेचच प्रीतम प्रिया आणि पारूला घेऊन अहिल्या आणि अनुष्का जिथे बसलेले असतात तिकडे जातो आणि त्यावेळेस तो म्हणतो की मला आता एका प्रश्नाचं सरळ सरळ उत्तर हवं आहे. त्यावेळेस त्या दोघीही शॉक झालेल्या असतात की आता हा नेमकं काय बोलतोय ते. तर दोघीही त्याच्याकडे पाहत असतात आणि प्रीतम प्रिया दोघेही बघत असतात की नेमकं काय बोलतायत ते. आता आपल्याला पाहायला भेटेलच की अनुष्का काय बोलते ते.